रोटरी क्लब ऑफ Malegaon Midtown तर्फे मालेगाव तालुक्यातील मेहुणे व निमगाव येथील जी पण शाळेत विद्यार्थ्यांना टिफिन वाटप करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख अतिथी मा सौ मीनाक्षी संजय हिरे, तालुकाध्यक्ष भाजप महिला आघाडी व डायमंड फूड्सच्या संचालिका व रोटरी क्लबचे अध्यक्ष श्री सुमित बच्छाव व सचिव केदारनाथ भागवत व रोटरीचे सदस्य व डायमंड इंटरप्राइजेसचे मालक श्री संजय हिरे व प्रफुल जगताप, विशेष सहकार्य माय लाईफस्टाईल ग्लोबल प्राली श्री प्रमोद व सौ सविता ठाकरे मॅडम व हिरे बंधू मासलेचे मालक, मसाले उत्पादक व निर्यातदार श्री राहुल शेठ हिरे सपत्नीक उपस्थित होते. परिसरातील ज्येष्ठ नागरिक, पालक व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य यांनी माय लाईफस्टाईल कंपनीचे व हिरे बंधू मसालेंचे सहकार्याबद्दल कौतुक केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री उज्ज्वल हिरे सर यांनी केले व सूत्रसंचालन व आभार आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री योगेश शेवाळे सर यांनी केले. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने रोटरी क्लब मिडटाऊन मालेगाव व माय लाईफस्टाईल कने आमच्या शाळेला आज दिलेली भेट आम्हाला प्रोत्साहन करणारी होती. असंच वेळोवेळी या गोरगरीब मुलांना आपली शाबासकीची गरज आहे. आपण वेळोवेळी आम्हाला असेच सहकार्य करणार असे अपेक्षा ठेवतो व आभार मानले.
क्लबचे सर्व मान्यवरांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. माननीय मीनाक्षी संजय हिरे मॅडम यांचा सत्कार आपल्या मेवणे गावाच्या उपसरपंच ताई मैनाताई यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. सर्व टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे.
तसेच आमचे मोठे बंधू संजय हिरे आणि आमचे लहान बंधू राहुल हिरे. आमचं काय बोलणं होत असतं की आमच्याकडे सर्व आदिवासी पट आहे बुवा, कमीत कमी तुमच्या रोटरी मार्फत जे तुम्ही इतर शाळांना देतात ते आम्हाला पण द्या. तर ह्या वर्षी सुमित दादा आणि भाऊंचा फोन आला की तुझी शाळा घेतलेली आहे, आम्हाला कार्यक्रम करायचा आहे. आणि रोटरीचा कार्यक्रम इतके मोठे आहेत की डोळ्याचं आपण जे डोळ्यांचं ऑपरेशन मोतीबिंदूचं ते असेल, असे सर्व उपक्रम चालू असतात. त्यांचे झाडं लावण्यापासून आता मागे त्यांनी विराणाला झाडं लावण्याचा कार्यक्रम केला. तिथं वृक्ष म्हणजे वृक्ष वल्ली हे आपल्या आपल्याला ऑक्सिजन हे जे वायू आहेत ते भेटणार नाही, कारण प्रदूषण इतकं वाढतंय. असे चांगले चांगले उपक्रम रोटरी मार्फत होत असतात. आणि सुमित दादांनी आम्हाला जे आज हे दिलं रोटरीकडून, मी रोटरीच्या सर्व मेंबरांचे तसेच राहुल दादा आणि प्रफुल्ल दादा यांचं सुद्धा आभार मानतो. कारण आमच्या ह्या शाळेंकडे लक्ष द्यायला तसं कोणी नसतं. कमीत कमी आमच्याकडे कोणीतरी आलं तर आम्हालाही आनंद वाटतो. कारण आपले जे मुलं आहेत, बऱ्याच मोठ्या लोकांचे मुलं असतात, ते इंग्लिश मिडियमला जातात, तिथं आपण खूप पैसे भरतो. इथं ह्या मुलांच्या चेहऱ्यावर जो आनंद येतोय वस्तू दिल्याचा, तो खूप मोठा आनंद असतो. तो आनंद आपल्यासाठी हा नक्कीच तुम्हाला त्यांचा आशीर्वाद मिळणार आहे. पुढचा कार्यक्रम मी शिवाय सरांकडे सांगतो.